प्रजासत्ताक दिनानिमित्त अक्रम फातिमा शाळा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे उद्घाटन महिला आणि बालकल्याण अधिकारी मीनाक्षी शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट कांबळे आणि अब्दुल अझीज, मोहम्मद ताहेर, मिया सौदागर, मुख्याध्यापक सय्यद अलाउद्दीन आणि संस्थेचे सचिव सोहेल सौदागर आदींची उपस्थिती होती. मान्यवरांचे स्वागत विद्यार्थिनींनी स्वागत गीत आणि शाळेच्या मुख्याध्यापिका रक्षदा बंदर यांनी पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी करण्यात आली. यामध्ये साक्षरता अभियान, प्लास्टिक मुक्त समाज, बालविवाह, शिक्षणाचे महत्त्व आणि देशभक्ती गायन इत्यादी कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. मुलींचे कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या सर्व पालक देशभक्तीच्या रंगात रंगले होते. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका बदर पवार, फैयाज सौदागर आणि लिपिक एजाज आदींनी परिश्रम घेतले.
आज गोदावरी शिक्षण संस्था संचलित अक्रम फातिमा माध्यमिक कन्या शाळा, कुच्चरवाटा, जुना Jalna या शाळेतला प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. प्रमुख अतिथी म्हणून हा आमच्या शाळेची माजी विद्यार्थिनी, जे आज मोठे मोठे कुठे पोस्टवर आहे, त्यांच्यासोबत प्रमुख अतिथी म्हणून अब्दुल्ला अजीज खान, हाफिज सय्यद अलाउद्दीन उर्दू हायस्कूल दर्गा शरीफचे मुख्याध्यापक मोहम्मद तालेब ताहिर मिया आणि बरेचसे लोक व्यासपीठावर उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन झाल्यानंतर सगळे विद्यार्थ्यांनी खूप उत्साहात कार्यक्रम साजरा केला. वेगवेगळे नाट्याच्या स्वरूपाने समाजाला फारसे चांगले संदेश दिले. जसे मला आठवतं, एक ड्रामा केला होता, प्लास्टिक मुक्त समाज. त्यानंतर दुसरा एक अजून बालविवाह, तिसरा शिक्षणाचं महत्त्व, खासकर मुलींमध्ये शिक्षणाचं महत्त्व, यासारखे खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थ्यांनी ड्रामे केले.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.